नमस्कार मित्रांनो, आज तारीख झालेली आहे 23 जानेवारी 2024. चला तर आजचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. 1800 रुपयाला 12.5 कॅरेट.
MIR
कोणाला गेले?
1800 रुपये.
12,000.
पहिलाच व्यापारीला माहिती
कोण?
MIR.
Variety कोणती हो मामा?
MI
variety कोणती आहे?
निर्मल 48.
निर्मल. तुमचं काय भाव गेलं?
एका म्हणजे आमच्याच
तुमचंच आहे.
150 रुपये गेले.
दादा, काय भाव गेला?
हे 120 रुपये.
1950ला 16 कॅरेट. 120 का? जरा व्हेरायटी कोणती?
निर्मल. कोणत्या युट्यूब वाले तुम्ही?
Hello market. हां बाबा, लेबल दे द्या लगेच. 265 रुपये कॅरेट. धरा, जाऊ द्या. 265 रुपये कॅरेट लांबडी वांगे, बाबा सामान. 265.
चांगलं गेलं मग.
4500ला 11.5 कॅरेट वांगे. लेबल ठेवा सांभाळून. हां, मेघना ना?
काय भाव गेले? काय बोलतो?
काढू ना आपण लगेच.
नाही, 11 झाले.
5150ला 14 कॅरेट.
ते कोणात गेले?
तीन आहे जाऊ. माझे आणि ते बाबाचे आहेत. 5800.
5225 आहे ना.
शाईन व्हेरायटी का? व्हेरायटी
शाईन.
एकदम भारी आणलं बाबा. 5900ला 8 कॅरेट. हे किती मला काढू दे. ह्याची व्हेरायटी कोणती बाबा? व्हेरायटी कोणती? व्हेरायटी शाईन व्हेरायटी. किती कॅरेट आणले आज? शाईन व्हेरायटी ना?
हा, कुठलं गाव कोणतं आपलं? तालुका इगतपुरीहून आले.
650 रुपये.
5850ला 9 कॅरेट. हे घ्या.
1200 रुपये गेलाय.
काही नाही, 1200 नाही गेला. 500 रुपये कॅरेट.
काय या भाऊचं काय?
500 रुपये कॅरेट टोमॅटो. 500 रुपये कॅरेट. कसा दिला हो? किती? 350 फायनल दिला का? 400 रुपये कॅरेट. 400 रुपये कॅरेट.